विद्यार्थ्यांच्या आनंदाला पारा नाही. आज निकाल बच्चे पार्टींचा. यंदा पहिल्यांदाच अवतीर्ण होण्याचा धोका. अभ्यास करा की नका करू, पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांना पुढच्या वर्गात पाठवायचा हा गेल्या काही वर्षांचा प्रघात यंदा पहिल्यांदाच बदलणार आहे. पाचवी आणि आठवीतील विद्यार्थ्यांना अवतीर्ण झाल्यास पुढच्या वर्गात प्रवेश न देण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला आहे. या दोन्ही वर्गांच्या वार्षिक परीक्षेचा निकाल बुधवारी 1 मे रोजी जाहीर केला. त्यामुळे राज्यभरातील चिमुकल्या विद्यार्थ्यांच्या मनात पास की नापास याविषयी धाकधुकी निर्माण झाली होती. RTE कायद्यानुसार पहिली ते आठवीच्या वर्गातील विद्यार्थ्यांना अवतीर्ण न करण्याची तरतुदी राज्य शासनाने 7 डिसेंबर 2023 रोजी बदलली. त्यानुसार यंदा पहिल्यांदाच पाचवी व आठवीच्या वार्षिक परीक्षेत अवतीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांना पुढे ढकलण्याऐवजी त्यांना आहे त्याच वर्गात बसविले जाणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.